अजीवनसत्व असलेली आणि भरपूर प्रमाणात फॉस्फरस असलेली हिरवी पालेभाजी म्हणजेच चंदन बटवाची भाजी. याची पानं पाहू शकता अतिशय लहान असतात, काहींना तर ही भाजी माहीतसुद्धा नसेल. आता ही भाजी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवायची भाजी. या भाजीमध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात, तसेच कॅल्शियम आणि फॉस्फरससुद्धा असते बरं का. आणि ही भाजी आपल्याला गरगटी भाजी जशी आपण पालकाची करतो ना, अगदी तशीच करायची आहे. आता मी भाजी चिरून घेणार आहे. जर तुम्हाला न चिरता अशीच निवडलेली भाजी शिजवून घेतली तरी देखील चालेल, परंतु काय होतं की पानं मोठी मोठी राहतात आणि गरगटी भाजी करायला सगळी भाजी एकजीव झाली असेल ना तर खूप छान दिसते सुद्धा आणि चवीला पण छान लागते. काही लोकं काय करतात, भा भाजी डायरेक्टच धुतली की मग शिजायला टाकतात आणि मग तिला मिक्सरला बारीक करतात, परंतु मिक्सरला बारीक केलं ना की चव जरासुद्धा चांगली लागत नाही. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे आपल्या पारंपरिक पद्धतीप्रमाणेच करा. आता मी इथे थोडीशी तूर डाळ घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून आपल्याला तीसुद्धा या भाजीसोबतच शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही चण्याची डाळसुद्धा वापरू शकता किंवा तुरीची डाळ वापरू शकता. चंदन बटवाची भाजी जी आहे ना ती नोव्हेंबर डिसेंबर ह्या दोन महिन्यांमध्येच येते. त्यानंतर हळद टाकलेली आहे थोडीशी, हळदीमुळे कलरसुद्धा खूप सुरेख येतो भाजीला. आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणीसुद्धा अगदी प्रमाणातच टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण आपण भाजीला छान पळीनेच स्मॅश करून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि एक ते दोन शिट्ट्या फक्त आपल्याला या कुकरच्या घ्यायच्या आहेत. आता यासाठी भरपूर असा लसूण, एक मिरची आणि जिरं घेतलेलं आहे. माझ्या घरी तिखट कमी खातात त्यामुळे मी मिरची एकच घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे वाढवू शकता मिरचीचं प्रमाण. आणि खलबत्त्यामध्ये मी कुटून घेत आहे आणि ओबडधोबड कुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर जास्त त्याला बारीक नाही करायचे, असंच ओबडधोबड असेल ना तर सुरेख टेस्ट येते. आता पाहू शकता माझी भाजी शिजून झालेली आहे आणि मी याला मिक्सरमध्ये नाही बारीक करणार आहे. आपला जो रवी असतो किंवा फिरका म्हणू शकता तुम्ही, डाळ आपण घोटतो तो, तर त्याच्याने छान घोटून घेणार आहे भाजी, तशीच टेस्ट खूप छान लागते. आणि आता आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणीसाठी दोन तीन छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपलं तापलं की तेलामध्ये चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. कोणतीही भाजी करा तुम्ही, थोडासा हिंग वापरलात ना तर आपल्या पोटाला बाधत नाही. आणि आता जो मसाला आपण बारीक केला आहे, लसूण, मिरची आणि जिरं, तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आणि छान त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये हलवल्यानंतर याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ आपल्याला टाकायचा आहे, तो म्हणजे चण्याचं पीठ. याच्याने भाजी जी आहे ना आपली ती छान मिळून येते आणि टेस्टसुद्धा सुरेख लागते. आणि आता चण्याचं पीठ तुम्ही एकतर डायरेक्टली भाजीमध्ये टाकू शकता म्हणजे घोटताना, किंवा तेलामध्ये असं भाजून घेतलं ना तर खमंगपणा येतो.
तर असं पाहू शकता चण्याचं पीठ आपलं छान भाजून झालेलं आहे. आता थोडंसं मीठ मी यात पण टाकणार आहे. आता आपली घोटलेली जी भाजी आहे मस्त ती याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊयात. अतिशय सुंदर लागते भाजी, खरोखर तुम्ही या पद्धतीने करून पहा आणि चंदन बटवाची भाजी करून पहा. काय होतं, आपण पालकची भाजी तर पूर्ण वर्षभर खातच असतो, मेथीसुद्धा असते, शापूसुद्धा असते, परंतु काही भाज्या आहेत ना त्या फक्त सीझनलीच मिळतात. जशी की चंदन बटवा आहे, आंबट चुका आहे, ती पण भाजी आता या सीझनमध्येच आपल्याला मिळते. थोडंसं मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे, त्यामुळे भाजीची टेस्ट आहे ना ती अजून सुंदर लागते. आणि आता छान उकळी आल्यानंतर भाजी थोडा वेळ अजून शिजून द्यायची आहे आपल्याला. तोपर्यंत मस्तपैकी गरम गरम भाकरीसुद्धा आता मी करायला घेणार आहे. आणि आज या गरगटी भाजीसोबत नाचणीची भाकरी आपल्याला खायची आहे. अतिशय सुंदर लागते नाचणीची भाकरी. आणि हो, नाचणी पचायला अतिशय हलकी, कारण लहान मुलांना तुम्हाला सुद्धा माहिती आहे, वर्षाचं बाळ झालं की त्याला लगेचच नाचणी सत्व दिलं जातं. का तर नाचणी पचनासाठी अतिशय हलकी असते. यामध्ये असलेल्या कॅल्शियममुळे आपल्या हाडांना मजबूती येण्याचं सुद्धा काम होतं. त्याच्यामुळे ज्वारीची बाजरीची भाकरी तर तुम्ही खातच असाल, पण नाचणीची भाकरीसुद्धा तुमच्या आहारामध्ये तुम्ही ॲड करा, तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच भेटेल. आणि भाकरी तुम्ही पाहू शकता मी काटवटीमध्ये केलेली आहे, त्यामुळे टेस्ट जी आहे ती अजून सु सुरेख लागते. आणि बाजूला पाहू शकता आपली भाजी शिजत आहे. आता असं वाटायला लागलंय की कधी मी एकदा खायला घेते, कारण चंदन बटवाची भाजी आहे ना ती आमच्या घरात सगळ्यांनाच फार आवडते. त्यामुळे या दोन महिन्यांमध्ये जवळपास सात ते आठ वेळा तर नक्कीच ही भाजी होते. चंदन बटवा, नंतर राईची भाजी, अशा ज्या भाज्या सीझनल आहेत ना त्या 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 ऋतूमध्ये आपण खाल्ल्याच पाहिजेत आणि आपल्या मुलांनासुद्धा दाखवल्या पाहिजेत, कारण आजकालच्या पिढीला तर या भाज्या माहितीसुद्धा नाही आहेत. आजची ही गरगटी भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपींना लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता पाहू शकता आपली भाजीसुद्धा रेडी झालेली आहे आणि आपण पळीने हलवल्यामुळे तर ती अजूनच छान टेस्ट लागणार आहे, कारण मिक्सरच्या खाण्यामध्ये आणि याच्यामध्ये भरपूर फरक आहे. तर बघा माझी सुपर टेस्टी भाजी कशी वाटत आहे, तुम्ही घरी नक्की करून पहा. मस्त राहा आणि छान छान खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.